Pune श्रमिक पत्रकार संघामध्ये नुकताच devendra fadnavis यांचा वार्तालाप संपलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले devendra fadnavis यांची आज 100वी सभा आहे. या लोकसभेच्या निमित्ताने 100 सभांचा धुरळा उडवणाऱ्या devendra fadnaviसांनी पुण्याशी संबंधित काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकलेला आहे. पण त्यातही जो सगळ्यात कळीचा मुद्दा आहे तो म्हणजे निम्म्या महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, 24 मतदारसंघ हातानिराळे झालेले आहेत आणि त्या 24 मतदारसंघांपैकी फक्त 4 मतदारसंघांमध्ये मतदानाचा टक्का घटलेला आहे. तो कोणासाठी चिंतेचा आहे आणि नेमकं devendra fadnaviसांना काय सांगायचं होतं, या सगळ्या गोष्टीवर आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आता आपण आहोत पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये आज murlidhar mohol यांच्यासाठी devendra fadnavis यांची सभा आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये ती सभा सुरू होणार आहे. पण आता या क्षणाला जर आपण पाहिलं तर मी माझा कॅमेरामन सीमा कुरीरला विनंती करतो की जे आभाळ दाटलेलं आहे ते कशा स्वरूपात दाटलंय आणि इथे आता काळोख झालेला आहे. सगळ्यांनाच पावसाचे संकेत मिळू लागलेले आहेत आणि हा जो काळोख आहे हा अगदी 5 वाजताच इतका काळोख झालेला आहे, ढग दाटून आलेले आहेत आणि त्यामुळे कुठल्याही क्षणी पावसाची एखादी जरी सर आली तर इथल्या भाजपच्या सभेचा पूर्ण विचका होऊ शकतो, अशा पद्धतीचं वातावरण इथे आहे. दुसरीकडे जर आपण बघायचं म्हटलं तर devendra fadnavis यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये प्रचाराचा प्रचंड मोठा धुरळा उडवलेला आहे. आज त्यांची पुण्यामध्ये होणारी जी सभा आहे ती त्यांची 100वी सभा आहे आणि या 100 सभा घेतल्यानंतर अजूनही आपला आवाज खणखणीत आहे असं त्यांनी गमतीत जरी सांगितलं असलं तरी पुण्याशी संबंधित अनेक गोष्टींवर त्यांनी आता प्रकाश टाकलेला आहे. पुण्याचा जर आपण विचार केला तर girish bapat जे पुण्याचे भाजपचे नेते होते, पुण्याचे खासदार होते, त्यांचं निधन झाल्यानंतर मार्च 2023 पासून ही जागा रिकामी आहे. या जागेवर पोटनिवडणूक होणं अभिप्रेत होतं, पण तसं काही घडलेलं नाही आणि त्यामुळे आता सार्वत्रिक लोकसभा निवडणुकांमध्ये murlidhar mohol विरुद्ध रवींद्र धंगेकर असा इथला मुकाबला आहे. इतर जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार एका बाजूला आहेत आणि खरा मुकाबला हा या दोन उमेदवारांमध्ये आहे. यापैकीचे murlidhar mohol आणि रवींद्र धंगेकर यांचा जर आपण विचार केला तर इथे ब्राह्मण उमेदवार देणं हे भाजपला अभिप्रेत होतं किंवा भाजपने तो द्यावा अशी पुणेकरांची एक धारणा होती, कारण girish bapat यांचं निधन झाल्यानंतर हा मतदारसंघ ब्राह्मण कार्यकर्त्याकडे किंवा उमेदवाराकडे राहावा असं वाटणारा एक मोठा वर्ग भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा इथे आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर devendra fadnavis यांनी शुक्रवारी रात्रीच इथे आपला मुक्काम ठोकलेला आहे. आणि जर आपण संपूर्ण राज्याचा विचार केला तर एका लढवय्या योद्ध्यासारखा devendra fadnavis संपूर्ण राज्यभरात लढतायत आणि 45हून अधिक जागा जिंकण्याचं जो काही संकल्प सोडलेला आहे त्यावर आज devendra fadnavis यांना विचारण्यात आलं की तुम्ही ज्या 48 जागांपैकी 45 जागा जिंकण्याच्या संदर्भात म्हणताय तर तुम्ही सोडलेल्या 3 जागा कोणत्या? तर यावर गमतीने ते असं म्हणाले की त्या 3 जागा कोणत्या, या 3 जागांचा जे काही स्पष्टीकरण आहे ते मी ज्यांनी 45चा संकल्प सोडला त्यांना भेटून विचारणार आहे. devendra fadnavis यांनी पुण्याच्या संदर्भातलं आपलं विकासाचं जे काही धोरण आहे किंवा विकासाचं जे काही चित्र आहे ते आज स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. पाण्याची समस्या, वाहतुकीची समस्या आणि विशेषतः पायाभूत सुविधांची उभारणी या संदर्भात devendra fadnavisanनी पुणेकरांना आश्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना जो महाराष्ट्राचा आतापर्यंतचा 3 टप्प्यातला निवडणुकांचा जो काही कार्यक्रम आहे तो पूर्ण झालेला आहे. 24 जागांवरती निवडणूक पार पडलेली आहे आणि या 24 जागांवरती निवडणूक पार पडलेली असताना मतदानाचा टक्का घसरलाय असं सर्वत्र ठिकाणी बोललं जातंय, पण प्रत्यक्षात मतदानाचा टक्का जो घसरलेला आहे तो फक्त या 24 पैकी 4 जागांवर घसरलाय असं devendra fadnavis यांनी सांगितलं. ते असं म्हणाले की मी या सगळ्या 24 मतदारसंघांची आकडेवारी घेऊन बसलो होतो आणि त्यातलं त्यांनी एक महत्वाचं निरीक्षण जे नोंदवलंय ते असं म्हणाले की जेव्हा तुमच्याकडे आलेले आकडे हे सर्वसाधारणपणे 5 वाजतापर्यंतचे आकडे दिलेले आहेत आणि 6 वाजता मतदान बंद होतं, तर 6 वाजता मतदान बंद झाल्यानंतर जे मतदार आतमध्ये आलेले असतात मतदान केंद्रांमध्ये त्यांच्या आकडेवारीचा उल्लेख हा 5 वाजताच्या मतदार नोंदणीमध्ये नसतो आणि त्यामुळे जी काही थोडीफार गल्लत होते ती गल्लत दुरुस्त करून हे आकडे निवडणूक आयोगाने जे दिलेले आहेत तर ते आकडे फारसे निराश करणारे नाहीयेत. sharad pawar आंवर आज बोलण्याचा प्रयत्न devendra fadnavis यांनी केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला त्यांना हा प्रश्न मी विचारला की narendra modi यांनी गेल्या 10 वर्षात विरोधकांना संपवण्याची एक रणनीती बनवलेली आहे, तुम्ही राज्यातले एक सक्षम विरोधी नेते म्हणून किंवा एक अपोजिशन लीडरचं मटेरियल म्हणून तुम्ही लोकांना माहिती आहात, नावारूपाला आलेले आहात, तर तुमचं या संदर्भातलं मत काय आहे? त्यावेळेला ते असं म्हणाले की मोदींनी विरोधकांना संपवण्याची रणनीती बनवली आहे, हे तुमचं म्हणणं चुकीचं आहे. विरोधकांकडे मोदींना काउंटर करण्यासाठी कोणताही कार्यक्रम नाही आणि त्यामुळेच ते मोदींच्या समोर सपशेल हरलेले आहेत.
अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तर देणाऱ्या devendra fadnavis यांनी आता गोखले नगरच्या murlidhar mohol यांच्या सभेसाठी प्रस्थान केलेलं आहे. जर आपण या संपूर्ण सभेचा किंवा इथल्या उमेदवारीचा विचार केला तर murlidhar mohol हे मराठा आहेत. devendra fadnaviसांचे ते पुण्यातले राजकीय हनुमान म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पुण्यामध्ये भाजपच्या नेत्यांमध्ये असलेल्या ज्या काही छोट्या मोठ्या कुरबुरी आहेत त्या संपवण्यासाठी devendra fadnavis यांनी इथे मुक्काम केला होता. अशा स्वरूपाचा मुक्काम त्यांनी संभाजीनगरलाही केला होता आणि अशा स्वरूपाचा मुक्काम त्यांनी नागपूरलाही केला होता. मतदानाच्या आदल्या दिवशी जे काही होतं ते सगळ्यात महत्वाचं असतं आणि त्याच अनुषंगाने आता त्यांचा पुढचा मुक्काम हा MMRDA रिजनमध्ये मुंबईला असणार आहे. devendra fadnavis यांनी घेतलेल्या 100 सभांचा जर आपण विचार केला तर त्यांनी स्वतःच असं म्हटलेलं आहे की मी 90% विकासावर बोललेलो आहे आणि 10%च राजकारण बोललेलो आहे. प्रत्यक्षात जे आपले प्रेक्षक आहेत ते सुज्ञ आहेत. जर संपूर्ण 24 मतदारसंघांच्या प्रचाराचा आपण विचार केला तर किती टक्के विकास आणि किती टक्के राजकारण बोललं गेलं हे आपण सगळे जाणतो. आज पुण्याचा प्रचार या murlidhar mohol यांच्यासाठीच्या devendra fadnavis यांच्या सभेनंतर इथून संपणार आहे आणि पुणेकर आपला कौल देणार आहेत. girish bapat यांनी 3.25 लाख मतांनी 2019 ला विजय मिळवला होता. murlidhar mohol यांना तितका मोठा विजय मिळवणं शक्य होईल का असा प्रश्न पुणेकरांना पडलेला आहे. आणि जर पुणेकरांच्या पसंतीसारखा उमेदवार नसेल तर वेगवेगळ्या पेठांमध्ये राहणारे आणि कोथरूडमध्ये वास्तव्य करणारे जे जुने जाणते पुणेकर आहेत ते मतदानाला कशा आणि किती प्रकारे बाहेर पडणार यावरच devendra fadnavis यांच्या राजकीय हनुमान असलेल्या murlidhar mohol विरुद्ध काँग्रेसचा एक फाटका कार्यकर्ता ते अगदी विधानसभेतला प्रतिनिधी इथपर्यंतचा प्रवास करणाऱ्या रवींद्र धंगेकर यांच्यातल्या या मुकाबल्याचा हा सगळा सामना अवलंबून आहे. अवघ्या काही तासामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्या दृष्टीपथात येणार आहेत आणि 4 तारखेला त्याचा फैसला होणार आहे. कॅमेरामन शिवा कुरीरसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, pune.